मेहमूदभाई दिलदार सय्यद या पंच्याहत्तरवा वर्धापन दिन प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सेवाभावी संस्था यांच्या वतीने रुग्णवाहिका क्रमांक तीन लोकार्पण सोहळा या सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. मी सर्वांना आग्रहाचं आमंत्रण देतो की या कार्यक्रमात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि संध्याकाळी साडेसहा वाजता कनकूर रोड नुरानी मस्जिद समोर आपण येऊन या कार्यक्रमाला उपस्थित द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संस्थापक मेहमूदभाई सय्यद, अध्यक्ष दादाभाई इनामदार, सचिव हाजी शमशुद्दीनभाई शेख, अशरफभाई सय्यद, साजिदभाई शेख, मुख्तारभाई सय्यद, जावेदभाई शहा, जुबेरभाई पठाण, जलील पठाण, अखलाक खान, आमिर खान, बरकतभाई सय्यद, पापाभाई शेख, अर्शद शहा, मतीन सय्यद, आदिल पठाण.